नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता इकडे सायली आत आलेली असते आणि आता प्रियाला इतका धक्का बसलेला असतो की अर्जुन मात्र खुश असतो की अर्जुनला आता सायलीकडे हे पाहतच राहावं असं वाटत असतं. मग इकडं प्रियाने सेक्युरिटी सेक्युरिटी तुम्ही ह्या मुलीला आत का सोडला, तिला फरफटत न्या बघूया असं म्हणत असते. मग इकडे अर्जुन म्हणतो की ए खबरदार, माझ्या बायकोला हात जरी लावलायस, तुझी जागा कुठे आहे ना तिथे जाऊन थांबायचं, तू माझ्या बायकोला हात तर लावून दाखव, तिला बाहेर काढून तर दाखव, मग करतो तुझं. मग सेक्युरिटी खूप घाबरतो अर्जुनच्या बोलण्याला, मग तो गप्प बसतो. आता प्रियाला धक्का बसलेला असतो, सगळ्यांना शॉक बसलेला असतो की आता सायली आत कशी काय आली. अर्जुन म्हणत असतो की माझं लग्न हे सायलीसोबतच होणार, मग आमच्या दोघांचं एकमेकांवर खूप खूप प्रेम आहे, बस झालं, मी आता पूर्णा आजीच्या खातर प्रियावर काहीही केले नाही, तिची मनमानी खूप सहन केली मी, तिची बाजू खूप सहन केली मी, फक्त पूर्णा आजीला वचन दिलं आहे म्हणून पूर्णा आजीसाठी एवढं केलं आहे मी, पण आता बास झालं, मला नाही आहे जमणार हे, असं अर्जुन म्हणत असतो. इकडं पूर्णा आजीला शॉक बसलेला असतो की तिने प्रतिमाला वचन दिलं आहे, आता कसं होणार. ह्या सायलीने मध्ये येऊन सगळं ध धोका दिला. प्रिया तर जाम आता घाबरलेली असते, आता माझं लग्न अर्जुनसोबत होणार नाही आहे. हा धक्का तिला पचवतच पचतच नसतो की ती आता काय करू आणि काय नाही. अरे असं कसं ती म्हणत असते. चैतन्य मात्र जाम खुश असतो, त्याला सायली आणि अर्जुनला एक होताना बघायचं असतं. फायनली तो दिवस आलेला असतो. इकडे प्रतिमा म्हणत असते की पूर्णा आजीला, पूर्णाई मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. ज्या एकेकाळी मी तुम्हाला अर्जुन आणि तन्वीच्या लग्नाचं वचन घेतलं होतं, जे वचन मला आज आठवतही नाही, मी आता त्या वचनाचं काय करू, म्हणूनच मी तुम्हाला त्या वचनातून बंधन मुक्त करते. हे म्हणल्यावर पूर्णाजी घाबरते, हो गं तेच तर वचन मला पाळायचं आहे असं ती म्हणत असे. नाही पूर्णाजी, मी तुम्हाला त्यातून मुक्त करणार आहे असं म्हणल्यावर आता अर्जुन खुश आणि सायलीसुद्धा खुश. अर्जुन म्हणतो झाला आत्ता तर प्रतिमा आत्यानं म्हणली ना वचनातून मुक्त केली आहे, मग मी आता सात जन्माची माझी गाठ बांधणार आहे आणि सात जन्माचं माझं वचन पाळणार आहे असं अर्जुन म्हणत असतो. आता सगळेजणच जाम टेन्शन आलेलं असतं सगळ्यांना, आता कसं होणार, आता अर्जुन सायलीचं लग्न होणार आहे. हे सगळेजण आता शांत बसलेले असतात. आता गुरुजी विधी चालू केलेले असतात. अर्जुन सायलीच्या गळ्यात मंगळसूत्र घालत असतो, पण तिथे आजूबाजूला कोणच नसतात, फक्त विमलताई आणि आणि कुसुम दोघेच असतात. अगदी छान लग्न करतात सायली आणि अर्जुन. अर्जुनने अगदी खुशीनं सायलीच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो, सायलीसुद्धा खूप खुश झालेली असते. आता येणाऱ्या भागात जाम जाम इंटरेस्टिंग आहे, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.